नमस्कार. बहावा. स्थळ प्राग, झेकोस्लोवाकिया. काळ सध्याचाच. रोहन आपल्या आर्ट सेंटरच्या बिल्डिंगमधून बाहेर पडला आणि सायकल एका हाताने ढकलत ढकलत चालू लागला. प्रागमध्ये आर्ट युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन मिळाली हेच प्रतिष्ठेचं होतं. आता पहिल्या सेमिस्टरच्या अखेरीस एक प्रेझेंटेशन करायचं होतं, तेही दुसऱ्या कुठल्या शाखेतील कुणाशी जोडीने काम करून. आणि हेच विचारचक्र सुरू होतं त्याच्या डोक्यात. रोहन मूळचा चित्रकलेचा विद्यार्थी, पण सत्र अखेरचं प्रेझेंटेशन म्हणजे जोडीने करण्याचं. प्राग आर्ट सेंटरमध्ये सर्व कला शाखांचे विद्यार्थी होते. अगदी नृत्य, त्यातही विविध शाखा, चित्रकला, शिल्पकला आणि अर्थातच संगीत. युनिव्हर्सिटीचा स्वतःचा ऑपेराही होता. पण नक्की काय करावं हे काही सुचत नव्हतं रोहनला. आणि तेवढ्यात ती समोरून आली. मंद पिवळा वन पीस, त्यावर जर्द पिवळ्या रंगांची फुलं, कानात मोठ्या हलणाऱ्या झुलत्या रिंग्स, पिवळा हेअरबँड आणि गळ्यात स्कार्फ, तोही मखमली पिवळाच. साक्षात चालता बोलता बहावाच. रोहन अक्षरशः भान हरपून तिच्याकडे बघत राहिला. तिच्या ते लक्षात आलं आणि ती थेट रोहनकडेच आली. आपला हात पुढे करत म्हणाली, हाय, मी लिज. रोहन थोडा गोंधळलेला आणि थोडा भानावर येत म्हणाला, हाय, मी रोहन. तू बहावा होशील? लीजला ओ की ठो कळलं नाही तेव्हा रोहन काय म्हणतोय ते. पण अर्थातच पुढे दोघांची मैत्री झाली आणि एकमेकांना सत्राच्या अखेरीस प्रेझेंटेशन करण्यासाठी छानशी कल्पनाही मिळाली. बहावा. आर्ट सेंटरच्या परिसरात अनेक बहाव्याची झाडं होती. मागच्या बाजूला नदी वाहत असे. तिच्या दोन्ही किनाऱ्यांवर ओळीने बहाव्यांची झाडं होती. अगदी एका ओळीत. कुणी युवती उभा असाव्यात असाच भास होत असे. उन्हाळ्यात बहावा फुलला की अक्षरशः बसंत बहार. बहाव्याच्या फुलांचे घोस एखाद्या युवतीच्या कर्णफुलांगत दिसत असत. डँगलिंग म्हणायचं त्याला, असं लीजने शिकवलं होतं रोहनला. तरी रोहन त्याला सदा झुलतच म्हणत असे. वाऱ्याची झुळूक आली की ती बहाव्याची कर्णफुलं हलकेच थरारत. त्यासरशी ओळीने उभ्या असलेल्या त्या तरुणचे प्राण्यातील प्रतिबिंबही थरारच असे. आणि हे सगळं मोहक दृश्य बघत असणाऱ्या तरुण तरुणींचं काळीज न थरारेल तरच नवल. प्रेझेंटेशनचा दिवस उजाडला. रोहनचं नाव पुकारल्यावर रोहनने परीक्षकांना विनंती केली की सेंटरच्या बाहेर यावं म्हणून. नदीच्या दुतर्फा बहाव्याची झाडं फुलांच्या घोसांनी लगडलेली होती. एखाद्या युवतीने नटून थटून तयार व्हावं तशी. एका किनाऱ्यावर रोहनने पिवळ्या रंगाची अमूर्त पण बहावा या कल्पनेवर आधारित दोन भव्य लाईफ साईज चित्र चितारली होती. त्या दोन चित्रांच्या मधोमध उभी होती लिज. तशीच रोहनने पहिल्यांदा बघितलं तशा बहावा या थीमची वेशभूषा करून.
तिच्या हातात माईक होता आणि आपल्या खर्जातील आवाजात लीजने ऑपेरा सिंगिंग करायला सुरुवात केली. दोन्ही बाजूच्या प्रत्येक बहावाच्या झाडामागून एक एक नर्तक वा नर्तकी बाहेर येऊ लागले. तसा इतर सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला. नर्तक, नर्तकी, रोहनची चित्र, लीजचे सूर आणि प्रत्यक्ष खरी खुरी घोसांनी लगडलेली बहाव्याची झाडं, सारं वातावरण पिवळं जर्द आणि प्रणयरम्य झालं. अखेरीस लीजचे उच्च पट्टीचे सूर थांबले तरी नदीच्या पात्रातील जलतरंग, त्यातील प्रतिबिंब आणि बहाव्याचे घोस कितीक वेळ त्या नाद लहरींवर थरथरत होते. ती नादात्मकता संपली आणि परीक्षकांसकट सगळ्यांनी एकच घोष केला, वाहावा बहावा. मिजो, असाच एक बहावा दिवस 2024. आजचा बोनस बहावा ही इंदिरा संत यांची कविता सादर करतोय आपल्या भरदार आणि भावपूर्ण आवाजात माझा मित्र अमित वळसंगकर. नमस्कार.